पासून तुमची पायी सुरुवात होईल, याला काय नाव दिलेलं आहे तुम्ही? तुमच्या ह्या पुढच्या आंदोलनाला, त्या स्टेपला, प्रत्यक्ष उपोषणाला किती तारीख उजळेल, मुंबईसारखं ठिकाण आहे, त्या बाबतीचं काय नियोजन आहे?
नाव दिलं नाही आणखी, प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल, परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी. 26 तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ. त्याची तयारी सुरू झाली. मराठी कामं करतायत सध्या शेतातले. 20 दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ. जसं छत्रपती शिवरायपूर्वी लढायला निघाल्याच्या नंतर सगळं सामग्री, पाऊस असो, चिखल असो, वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत असायचं, त्याच वेळेस विजय व्हायचा. त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर जायचं आहे, ते काय जवळ जायचं नाही, 10-20 किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी. इथं यशस्वी होऊन यायचं आहे. गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही, नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी 20 दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती. त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला, शेतकरी पण आम्हीच आहे, शेती आमच्याकडेच आहे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. 10 लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला. आणि 3 करोडच्या आसपास 100% मराठा याच्यात सहभागी होणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.